संस्कार. संस्कार म्हणजे काय? संस्कारापेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही संस्कार नाही. आयुष्यात या तीन स्त्रियांचा नेहमी आदर करा. जी तुम्हाला जन्माला घालते आई, जी तुमच्यासाठी जन्म देते बायको, जी तुमच्यासाठी जन्म घेते बायको, जी तुमच्यामुळे जन्म घेते मुलगी. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथे तिथे सोडावं. संस्कारापेक्षा मोठा वारसा नाही आणि प्रामाणिकपणापेक्षा कोणताही संस्कार नाही. आयुष्यात या तीन स्त्रियांचा नेहमी आदर करा. जी तुम्हाला जन्माला घालते ती कोण? आई. जी तुमच्यासाठी जन्म घेते ती कोण? बायको. जी तुमच्यामुळे जन्म घेते ती कोण? मुलगी. साधं सोपं जगावं, दिलखुश हसावं, न लाजता रडावं, राग आला तर चिडावं, पण झालं गेलं तिथल्या तिथंच सोडावं.